कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची 9 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये TCS मार्फत ऑनलाईन एक्झाम घेण्यात आलेली आहे. त्या परीक्षेची रिस्पॉन्स शीट जी आहे ती उपलब्ध झालेली आहे. रिस्पॉन्स शीट उपलब्ध झालेली आहे, तर ती चेकआउट करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्ही तुमच्या पेजवर जे आहे ते एंटर व्हाल. तर पेजवर एंटर झाल्याच्यानंतर तुमचं अकाउंट अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर वरची स्लाईड जी आहे ती क्लोज करायची आहे आणि त्यानंतर जे आहे ते तुम्हाला पुढची जी प्रोसेस आहे तर ती करायची आहे. तर बघू शकता, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत घेण्यात आलेल्या विविध 21 संवर्गासाठीची जी परीक्षा आहे तर त्याची रिस्पॉन्स शीट जी आहे ती उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला ही स्लाईड दिसल्याच्यानंतर तुम्हाला क्लोज ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर पोस्ट सिलेक्शन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पोस्ट सिलेक्शन ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला जे आहे नवीन स्लाईड ओपन होईल. नवीन स्लाईड ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला I button दिसेल. त्या आय बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आय बटनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जे आहे तर तुमचं नवीन इंटरफेस जे आहे तर ते दिसेल. त्यानंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कॅन्डिडेट रिस्पॉन्स ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर खाली तुम्हाला एक मॅसेज दिसेल आणि त्याच्यामध्ये क्लिक here हे ऑप्शन दिसेल. क्लिक here ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही तुमच्या ॲन्सर की जे आहे तर त्याच्यावर एंटर व्हाल आणि तुम्हाला तुमचे ॲन्सर जे आहेत ते चेकआउट करायचे आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेची ही रिस्पॉन्स शीट आहे. Thanks for the watching.